केळा म्हणजे फळ नाही, केळा म्हणजे बनाना आणि फळ म्हणजे फळ.
तर मंडळींनो, गुड मॉर्निंग. आज ना कितवा दिवस आहे? पाचवा दिवस. बाप्पाचा पाचवा दिवस आहे. लक्षात नसता मी, कारण तल्ली नसते ना त्या दिवसात. तर सकाळी सकाळी याचा तोंड बघलं असं म्हणू नको.
केस खुल्ले ठेवणार.
आंघोळ नाही करू काय. आमचं लग्न झाला, तुमका माहिती आहे माझं लग्न झाला, तर त्याच्यामुळे ना आता वौसो असं म्हणजे आता
पहिला वौस आहे.
पहिलं म्हणजे परत असतं काय?
म्हणजे असं फर्स्ट टाइम आहे ना.
तर वौस आता मी आंघोळ मस्त की खणखणीत करतलय, सणसणीत.
नाही तर रोज नाही करत.
करतो.
खरंच नाही. हा.
मयुरी तयार झाला. मयुरी रेडी.
काय पटापट येतो.
मयुरी रेडी झालेला आहे बघ.
नाही तर रोज नाही करत, आज खणखणीत करेल.
मयुरी रेडी झाला.
आणि तू?
आणि मी.
आणि मी पारुशा बसले. सांग सांग.
पारुशा म्हणजे?
बिना आंघोळीचा.
बिना आंघोळीचा सकाळचा. ओके, आम्ही आंघोळ करून येते. चला, तयारी ओके ओके. आंघोळ बिंघोळ करून झाली माझी आणि तरी अजून मयुरी बघा पापणे उघडता. <laughs> चला तर आता आपण ना बाप्पाचं दर्शन घेऊया, पाया पडूया. हे हार कोणी घातला काय? काल आणलेला तो?
आणलाय बघ, घातला नाही तर घाल ना. मला वाटतं आयुष्य.
चला आता आपण हार घालून घेऊया. येस. तर इकडे वंशाची तयारी चालू आहे बघा.
झाले तयार.
काय?
तयार आहे. गजरा आता घेऊन.
गजरा माझ्याकडे थोडी आहे.
काल आणले ना.
चला आता भटजी काका इल्यात, आता तयारी करून बसतलो. का आला? काय झाला?
हे फाटके नेसतोच आणि होते कपडे पोलके पैसे तर ह्या करून ठेवतो, उपयोग का?
फाटकी आहे पॅन्ट.
म्हणजे काय?
फाटकी आहे.
ठगी ठिगळी मारलो.
काय?
ठिगळी.
ठिगळे ठिगळे मारले.
हे काय ठिगळी मारलेली आहे पॅन्ट तुझी.
काय काय बडबडत राहतो?
या ठिगळी नाही होती, ही का ठिगळी आहे?
अरे गरीब.
बेला गरीब खंय सून हाडलं हा?
ह्यो सोफो घेतलो.
गरीब म्हणता मी. गरीब म्हणून बायको झाला.
या नारळ घाला, तुम्ही घ्या. या नारळ घाला. वरद मूर्तये श्रीमन महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवता कुलदेवता या विराट घाला. कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता. त्याची बरं नाही का इथे तुमचं आहे हे नाही, ह्याच्यावर घाला. त्याची बरं ए ह्याच्यावर घ्या, ह्याच्यावर घ्या. तो हा माता पितृभ्यां नमः सर्वे. ह्या तू हा इकडे हा बंटी आणि हा जायचं हा नाही नाही वर उठून वर राहायचं. उभा राहायचं इकडे.
नाव घे.
पण हिला बोलव. या ठिकाणी गावची ग्रामदेवता भगवती काय नाव? सागर. आज महाराजांची व्यवस्था आहे आपल्या देवाकडे, गणपतीकडे नारळ ठेवला आपल्या व्यवस्थेत आपला मान्य पाणी घाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमः. पाद्य मी गंध घाला. सुंदर लाव.
तुला सांग नंतर कर.
कुंकुम सौभाग्य द्रव्यं फुलं घाल. देवताभ्यो नमो नमः.
हळद पिंजर.
हळद पिंजर ही घाल घालती. हळदच असते.
पिंजर नाही घालत.
ही ह्याची याची पिंजर हळद भंडाऱ्याची, भंडाऱ्याची याची भंडाऱ्याची. होय होय होय. ही पिंजर हळद आपला जो खंडोबाचा भंडारा असतो त्याची याची हळद. ओवाळाच्या देवदाभ्यो नमो नमः. ठेवा. नैवेद्याला पाणी सोडा बोल. त्याच्यात घे काय काय ठेवलेला ना. अरे ती फळं ठेवली सगळं आहे ती.
पाणी सोड.
ए ही दोन फळं घेऊन ये मामी, ही दोन फळं घेऊन ये सगळी. ती बघ फळं, ती बघ, ती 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 दोन आण. बट्टीच्या औषध. अरे केळा म्हणजे फळ नाही, केळा म्हणजे बनाना आणि फळ म्हणजे फळ.
केळा म्हणजे फळ नाही, केळा म्हणजे बनाना.
फळात मोडत नाही जात ते. परत एकदा फिरव. देवदाभ्यो नमो नमः. दोन फळं ठेवायची याच्यात. देवदाभ्यो होय, असा का एका जेवायचं आणि एका उपाशी तसं चालत नाही. ते आण घेऊन ये. हला नमस्कार मी. ही गौर भाद्रपद महिन्यात येते. अनुराधा नक्षत्रावर तिचं आवाहन असतं, म्हणजे येतं, आपण तिला आणतो, मग तिची पूजा करतो. अनुराधा आणि ज्येष्ठा, ज्येष्ठा नक्षत्रावर तिचं पूजन असतं, म्हणजे आपल्या ह्या भागात मालवणी भाषेत वसा घेणे. आणि मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन आहे. आवाहन, पूजन आणि विसर्जन असं 3 दिवसाचं असतो. काही लोकांकडे उभी गौर असते, काही लोकांकडे ते भाजीचे डाम देवकेळे वगैरे अशी आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या रूढी वेगवेगळ्या. काही लोकांची उभी असते, काही लोकांची ती साधी गौर असते, काही लोकांची गौर गणपतीच्या पहिल्या दिवशी येते. रूढीप्रमाणे सगळं येतात. आपल्याकडे ह्या कोकणामध्ये अनुराधा ज्येष्ठ आणि मूळ अनुराधा नक्षत्रावर येणार ती. ज्येष्ठाला आज तिची पूजन आणि उद्या मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन करतो. वसा घेणे म्हणजे तो पूर्वंपार आलेली पद्धत आहे. जशी मंगळागौरीचं 5 वर्षाचं व्रत आहे, तसंच पुढे तुम्ही तो द्यायचा आहे. वसा घेणे म्हणजे तुमचा वेल विस्तार वाढवण्यासाठीचं गौरीचं व्रत आहे, ते करायचं असतं आणि ते पुढे चालू ठेवायचं आहे आपल्या रूढी परंपरेनुसार.
ओके. आता आम्ही वौसं घेऊन ना बाजारात चाललो. 5 घरा घेऊची असतात असं म्हणून सांगितलं घरातल्यानी आमका, तर आम्ही चाललो. बरोबर मयुरी? आणि काय काय सांगितलं तुला नियम आणि अटी?
ताटावरच ठेवायचं, मग पाया पडायचं असं बोलले, खाली ठेवायचं नाही.
ओके. काय हिल हिल घालतात हय तसे? हा.
ती साडी खालून खराब नाही होईल म्हणून ती सँडलची घातली. आता बस चालू शकते मी.
तर आम्ही आता बाजारात गेलो. इकडे गवर हा, इकडे पाया पडून मग 5 घरा घेतला आम्ही.
आता ह्याच्यामध्ये घे. हा, आणि हे ना
हा एक होती.
हे इथे ठेव ना, कसं हातात घेऊ नाही, तू इकडे.
नको नको.
मंडळींनो 10 मिनिटात चलान झाला. आता आम्ही दुपारपासून सकाळपासून फिरतो वौसो घेऊन. आता एक घर ना लांब असा आतमध्ये, तिकडे गाडी येत नाही. मग आता आम्ही चालत चालत चाललो. बघा मोठो टास्क असा मयुरीसाठी.
हाय हाय, किती खड्डा आहे.
<laughs> हिल हिल घातलेलीस ना सकाळी?
ते मला माहिती होतं की म्हाळावर जाताना मी नाहीच घालणार हिल.
आणि इकडनं मग आमका आकेरीक जावचा मायराक. असं विषय. बघू आता वाजले आहेत 5.
चल ना भाई पटापट.
कशी चालू यार इथे तर काय साडी पकडू के चलू, अर्धे तर खड्डे येतात आहे.
बीड.
बीड. तू हळू जा ते खूप बघ.
मी चालतो, माझं सोड.
तर मंडळींनो आम्ही चाललो चाललो आकेरी चाललो ना,
आखेरीक चाललो कारण तुमका माझी सांगितलं याचा माहेर असा आणि 6, 6:15 झालेले असत.
आकेरीक चाललो. माहेर असा माहेर असा.
आम्ही आता पोचलो ओरोस मध्ये, नाही कसालच्या पुढे येलो.
बारी भंकर पाऊस येतो.
पण पहिलो एक्सपिरियन्स वंशाचो भारी होतो.
अख्खा सकाळपासून आम्ही फिर फिर करतोय आणि मग माहेरी पण जायचे असते ना, म्हणून आता जातोय आकेरीला.
तर मंडळींनो आम्ही आता ना अखेरीत ना मयुरीच्या माहेराकडनं जाऊन आता ह्याच्याकडे येलो, प्रेरणाच्या घराकडे येलो, कारण प्रेरणाचो गणपती आज जाता असा समजला, तर म्हटलं पाया पडा नाही, बरोबर.
चल जाऊया.
थांब.
माझी फॅमिली बघा सगळ्यांनी,
हे बघून घ्या, संपता संपत नाही.
आमची कोकणा फॅमिली सगळी.
तुम्ही मग अशी गणपती बघता बघता पाठी बघून भियाले, माका वाटलं भजन बिजन बसला की काय.
थांब थांब एक मिनिट, एक.
मंडळींनो आम्ही आता शंतनूच्या घराकडे येलो आता. आज त्याचा गणपती जातो या समजला आमका. चल.
उडाला उडाला कपितो उडाला कपितो उडून लंकेसी.
काय बोलतो भाऊ? मस्त.
सॉरी सर, कसं आहे बाबा?
तर मंडळींनो, आम्ही आता संतनूकडनं प्रतीककडे येलो. तर प्रतीक आमका नेऊ गेलो हा इकडे. हे बघा, प्रतीक सावंत, प्रतीक स्पोर्ट्सचे मालक. हे तुमच्या गणपतीची लाइटिंग असं काय?
येस ब्रो, आमचो गणपती बरोबर पडतो.
तो आबा गाणी बंद करणार. सीन बीन असा की काय?
बरोबर की नाही?
हो, धन्यवाद धन्यवाद.
हा.
असाच प्रेम ठेवा आमच्यावरती.
आजीचे कार्यक्रम खूप बघतात.
हो, तुम्ही आमच्यावर ठेवलात म्हणून आमचं दर्शन झालं, कारण पुऱ्या भारताला तुमचं दर्शन होत आहे, त्याच्यावरून खूप आम्ही खुश आहोत.
नाही नाही
यांचे कार्यक्रम असतात.
मनापासून समजलं इथून.
म्हणजे काय आहे, कधी बोलत नाही, हसत नाही, काय नाही, पण आजीला बघितल्यावर एकदम खुश.
धन्यवाद धन्यवाद.
आजी आहे ना, खरोखर तुम्ही तिला हे करू नका.
हो.
तिचे एक मामा, माझी आजी आजोबा भेटले नाही मला, पण ते तीच माझी आहे आजी असं मी समजतो.
नाही.
नाही देव काय म्हणता, पण सगळं जाऊ दे, आजीला मात्र माझं दर्शन आठवण काढली.
हो हो चला. हो हो हो
आणि असेच व्हिडिओ पाठवत जा.
हो हो चला. होय होय <laughs> चला.
Thank you.